कोल्हापूर जिल्हा परिषद मार्फत आयोजित इयत्ता चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची प्रज्ञाशोध परीक्षा शिरोळ तालुक्यात उत्साहात संपन्न झाली. मुलांच्या प्रतिभेला चालना देण्यासाठी प्रज्ञाशोध परीक्षेची संकल्पना सुरू झाली. गेल्या वर्षापासून दानवडी, तालुका शिरोळचे सुपुत्र डॉ बाळासाहेब खर्डेकर यांचे नाव जिल्हा परिषदेने प्रज्ञाशोध परीक्षेसाठी देण्यात आले आहे. एकंदरीत इयत्ता चौथीसाठी 235 तर सातवीसाठी 141 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. परीक्षा केंद्र चौथीसाठी राजर्षी शाहू कुमार व कन्या विद्यामंदिर शिरोळ येथे होते, तर सातवीसाठी राजाराम विद्यालय शाळा नंबर 2 या ठिकाणी आयोजित केले होते. केंद्र संचालक म्हणून हातकणंगले तालुक्यातील विलास वासुदेव व राजीव कोरे यांनी काम पाहिले. गटशिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा विभाग प्रमुख अनिल ओमासे यांच्या नियंत्रणाखाली बॅ.बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध परीक्षा संपन्न झाली. दरम्यान राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ नंबर 1 येथील परीक्षा केंद्रास गटशिक्षण अधिकारी भारती कोळी यांनी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान शिक्षण विस्तार अधिकारी नारायण पाटील, केंद्रप्रमुख अण्णा मुंडे यांनी भेट देऊन परीक्षा कामकाजाची पाहणी केली. प्रज्ञाशोध परीक्षेसाठी सर्व केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक व प्रज्ञाशोध कोअर कमिटीचे सहकार्य लाभले. Police of India News मीडियासाठी शिरोळ प्रतिनिधी चंद्रकांत माने.